मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या विरार पूर्वेकडील मांडवी पोलीस स्टेशनमधील नवीन इमारतीचे उद्घाटन पोलीस आयुक्त मधुकर पाण्डेय यांच्या हस्ते करण्यात आले. मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांच्या संकल्पनेतून मांडवी पोलीस ठाण्याचा कायापालट करण्यात आला आहे. जुन्या इमारतीचे नूतनीकरण, नवीन इमारत, सभागृह, परिसर सुशोभीकरण करून अद्ययावत सेवेने परिपूर्ण असे मांडवी पोलीस स्टेशन करण्यात आलं आहे. याप्रसंगी झालेल्या कार्यक्रमात अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रेय शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन जयंत बजबळे, सहाय्यक पोलीस आयुक्त बजरंग देसाई, मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांची उपस्थिती होती. यावेळी पदोन्नती झालेल्या पोलिसांचा सन्मान करून पोलीस आयुक्त मधुकर पाण्डेय यांनी पदोन्नती दिली. यावेळी बोलताना मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पाण्डेय यांनी मांडवी पोलीस स्टेशनबाबत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
जे पोलीस स्टेशन आहे दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आला होता आणि तेव्हापासून आपल्याला असं वाटत होतं की इथे जी जागा आहे, आता इथे आयुक्तालय झालं आहे आणि अधिकारी पण आयुक्तालयामध्ये डी सी पी दर्जाचे पाच आले आहेत, ए सी पी आहेत, सिनियर पी आय वगैरे आहेत, स्टाफ पण थोडा वाढलेला आहे. तर त्यामुळे जो वर्क हे आहे आपला वर्क प्लेस, कामाचं ठिकाण, तिथे जर जागा अरुंद किंवा कमी पडत असेल तर त्याचा पण आपला जो काम आहे त्याच्यावर थोडा प्रभाव पडतो. तर आम्ही याचा एक प्रस्ताव पाठवला होता. इथे पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधींची निधी आहे त्याचा वापर करून या ठिकाणी एक नवीन वास्तू बांध बांधण्यात आलेली आहे. त्याचा परिणाम जो आहे तो असा झालेला आहे की आता आपल्याकडे मुद्देमाल ठेवायचा असेल, लॉकअप असेल, त्यानंतर इथे जुना जो आपला जो पार्ट आहे तिथे जो सेकंड फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअर आहे, त्या फर्स्ट फ्लोअरवर it's an all women परिसर जो आहे तिथे सर्व फक्त महिला अधिकारी, महिला कर्मचारी, महिला कक्ष असा एक आहे. तर प्रत्येकाला एक व्यवस्थित स्पेस मिळालेला आहे. तसेच आपले धोरण असे आहे की आपले जे आयुक्तालय आहे या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्पेसचा प्रॉब्लेम असा वाटतो आणि किंवा थोडासा असं वाटतं की ते डागडुगी किंवा दुसरं काही नवीन कार्यालय करणे, ते पण आपण बऱ्याच ठिकाणी करतोय, करणार आहोत.
तर आज या ठिकाणी त्याचा लोका उद्घाटन
तर एकूण पूर्ण आयुक्तालयामध्ये आता किती पोलीस स्टेशन कार्यरत आहेत आणि याचा कायदा आणि सुव्यवस्थेवर काय फायदा झालेला आहे आणि पुढची नेमकी आपली कन्सेप्ट काय आहे?
आयुक्तालय जेव्हा सुरू झाला होता तेव्हा आपल्याकडे तेरा तेरा होते ना पोलीस स्टेशन होते. नंतर तीन दाते साहेबांच्या काळात सुरू झाले. आता माझ्या काळात पण तीन सुरू झालेले आहेत. वीसवा पोलीस स्टेशन जो आपला शेवटचा पोलीस स्टेशन आहे त्याचा आम्ही प्रस्ताव पाठेल पाठवलेला आहे. तर आता एकोणीस पोलीस स्टेशन कार्यरत आहेत. प्रत्येका पूर्ण आयुक्तालयामध्ये सुरुवातीला जानेवारी दोन हजार फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत सुमारे दोन हजार कर्मचारी कामात होते. तर जे दोन हजार तेवीसमध्ये जे कर्मचारी ज्यांची भरती झाली एक हजारच्या सुमारास, ते फरवरी दोन हजार चोवीसमध्ये ट्रेनिंग पूर्ण करून आलेत. आता आयुक्तालयात सुमारे तीन हजार पोलीस कर्मचारी आहेत. आपला आयुक्तालयाचा जो फेज दो टू आहे, फेज दोन, त्याच्यामध्ये अजून अकराशे पद मंजूर झालेली आहेत, त्याची भरती यावेळी होईल. आणि ते झाल्यानंतर आपल्या आयुक्तालयात सुमारे चार हजारचे सुमारास अधिकारी कर्मचारी राहतील. आणि तसेच प्रत्येका पोलीस स्टेशनमध्ये लोकांचा कॉल अटेंड करण्यासाठी किंवा रिस्पॉन्स देण्यासाठी आपल्याकडे जे गाड्या आहेत ते त्या पण थोडा कमी होत्या, परंतु आता प्रत्येका पोलीस स्टेशनला दोन नवीन गाडी किमान तर आहे आणि अजून तीन आहेत, मोटरसायकली पण आहेत आणि प्रिझन व्हॅन किंवा दुसऱ्या जे मोठ्या गाड्या आहेत, troop movement carrier, troop carrier जेव्हा आपण म्हणतो T C V troop carrier vehicle, ते पण सध्या मोठ्या संख्येत आपल्याकडे आहेत.
तर मीरा भाईंदर सहज वसई विरार ही ही वाढती लोकसंख्या आहे. दोन राज्यांना जोडणारी जी सीमा आहे ही मांडवीपासून हद्द सुरू होते आणि मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी असेल, कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न असेल, कारण बाहेरची लोक सुद्धा आपल्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. अशा वेळी आपण नेमकी अशी ठोस अशी कुठली पावलं असे उचललेले आहेत का की ह्या सगळ्या गोष्टीवर निर्बंध आणतील?
तर आपलं इथे जसं हा मांडवी पोलीस स्टेशन सुरू झालेला आहे, पेल्हार पोलीस स्टेशन सुरू झालेलं आहे आणि आपला जो शेवटचा जो पोलीस स्टेशन आहे तो पण याच परिसरात आपण प्रस्तावित केलेला आहे. आणि बाकी जे गुन्हेगार प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत, सज्ज आहोत आणि मी आपल्याला सांगितलेलं आहे, आमचे धोरण स्पष्ट आहे, संरक्षण आहे, खल निग्रहण आहे. तर खल्ल जे लोक आहेत त्यांच्याकडे पण हा निरोप जाईल. असा पण
तर तुळिंज पोलीस ठाणे आपण प्रस्तावित आहे, जागा आपल्याला मिळालेली आहे तुळिंज नवीन नवीन जागेवर
कोणता तुळींज तुळींज तर ऑलरेडी आहे ना,
जागा सर.
हा त्याचा आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल आलेला आहे आणि सध्या तो फायनान्शियल अप्रुव्हलसाठी आम्ही करतोय, पाठपुरावा करतोय,
ते कधीपर्यंत अपेक्षित आहे सर?
सर, आपण अ, पोलीस ठाणे वगैरे सगळे स्ट्रेंथ वाढवलेली आहे, पण समाज माध्यमावर म्हणजे ट्विटरवर आपण नाही आहे, या संदर्भात काय कुठलं पाऊल?
आपण करणार करणार आहोत. आपला एक जो ब्लू टिक जो आपण करतो ते करून येत्या सात आठ दिवसात होईल ते.